माझे नाव मयुरी संभाजी कडूस. मी आज तुम्हाला माझा गाव विषयी माहिती सांगत आहे. माझा गाव मला फार फार आवडतो. सर्वांनाच आपला गाव आवडलाच पाहिजे. घरासमोर अंगण, अंगणात काढलेल्या रांगोळ्या, अंगणात खेळणे, बागडणे किती किती छान वाटते. माझा गाव छोटा पण सुंदर आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, सुंदर सुंदर माझा गाव, सगळ्यात सुंदर माझा गाव, सुंदर सुंदर माझा गाव, सगळ्यात सुंदर माझा गाव. जग त्याच्यावर गर्व करेल असा अनोखा माझा गाव, असा अनोखा माझा गाव. गावाजवळ नदी वाहते. गावाच्या सर्व बाजूनी ऊसाचे मळेच मळे आहेत. गावात नवनाथ बाबाचे मंदिर आहे. धर्मनाथ बीजेच्या दिवशी कीर्तन होते. सर्वांना महाप्रसाद असतो. आमच्या शाळेतील सर्व मुले जेवणासाठी जातात. गावात जिल्हा परिषद शाळा आहे. शाळेत पहिली ते चौथी पर्यंतचे वर्ग आहेत. शाळेतील सर्व मुले खूप हुशार आहेत. असा माझा गाव खूप सुंदर आहे. माझ्या गावात पोळा, दसरा, धुलिवंदन असे अनेक सण आनंदाने साजरे केले जातात. माझ्या गावातील लोक खूप आनंदाने राहतात, कधी भांडणे करत नाही. गावात ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत आम्हाला पिण्याचे पाणी पुरवते. आम्हाला काही अडचण असल्यास आम्ही ग्रामपंचायतमध्ये जातो. माझ्या गावाचे नाव भायगाव आहे. शेवगाव नेवासा रोडवर हे गाव आहे. गावात सर्व सुख सुविधा आहेत. असा मा गा संकटाच्या वेळी लोक एकमेकांना मदत करतात. ते खूप एकजुटीने राहतात. सध्या बरेच लोक शहरात राहायला चालले, परंतु मला तर माझ्या गावातच राहायला आवडते, कारण माझ्या गावातील लोकांत माणुसकी असते ना, त्यामुळे मला माझ्या गावावर खूप अभिमान वाटतो. मी मोठे होऊन माझ्या गावाचे नाव मोठे करणार. मी मोठे होऊन माझ्या गावाचे नाव मोठे करणार. मायेची आस म्हणजे गाव, मायेची आस म्हणजे गाव. प्रत्येकाच्या मनातील ध्यास म्हणजे गाव, प्रत्येकाच्या मनातील ध्यास म्हणजे गाव. जमिनीवरील स्वर्ग म्हणजे गाव, जमिनीवरील स्वर्ग म्हणजे गाव. कोकणची शान म्हणजे गाव, कोकणची शान म्हणजे गाव. कौलारू घर म्हणजे गाव, कौलारू घर म्हणजे गाव. मा माणसातील माणुसकी म्हणजे गाव, माणसातील माणुसकी म्हणजे गाव. आईच्या पदरातील ऊब म्हणजे गाव, आईच्या पदरातील ऊब म्हणजे गाव. जीवाला जीव देणारी माणसे म्हणजे गाव, जीवाला जीव देणारी माणसे म्हणजे गाव. शेतकरी दिवसभर शेतात खूप कष्ट करतात, परंतु रात्री गावाच्या पारावर बसून ते एकत्रित येतात व मनमोकळेपणाने गप्पा मारतात. सध्या आपण पाहतो कोणाला एकमेकांशी बोलायला सुद्धा वेळ नाही. सध्या आपण पाहतो कोणाला एकमेकांशी बोलायला सुद्धा वेळ नाही, परंतु माझ्या गावातील लोक आनंदाने खूप एकत्रित गप्पा मारतात. माझ्या गावात एखादा अनोळखी व्यक्ती आला ना, गावातील लोक त्याची विचारपूस करतात व त्याला स्वतःच्या घरी चहा पाजवतात व त्याला गावाच्या ज्या घरी जायचे त्या घरी स्वतः पोहोच करतात. अशी माझ्या गावातील लोक खूप प्रेमळ आहे. अशी माझ्या गावातील लोक खूप प्रेमळ आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझ मावे नाग अंग, झिंच्या कापडामंदी दुनिया झाली कशी दंग. जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. ओले चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती. सर्जा राजाची जोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
म्हणून मी
सांगते मुलांनो, आप-, आपल्या गावात खूप आनंदाने राहा, कधी भांडणे करू नका. गावातील लोकां गावातील लोकां मदत करा.
मदत करा.
धन्यवाद.